देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर शहर बागवान जमियत युवक संघटनेच्या वतीने झेंडावंदन करण्यात आलं.
देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर शहर बागवान जमियत सिटी ट्रस्ट संचलित बागवान जमियत युवक संघटनेच्या वतीने व जोडभावीपेठ मोहल्ला कमिटीच्या संयुक्त विद्यमानाने झेंडावंदन करण्यात आला. बागवान जमियत सिटी ट्रस्टच्या संपर्क कार्यालयासमोर सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश एडे, डॉक्टर दलाल यांच्या हस्ते झेंडावंदन करून शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य सैनिक तसेच महापुरुषांचे जीवनचरित्र व योगदान सांगितले. यावेळी आयुब कल्याणी, रियाज बागवान, मुजीब खलिफा, इब्राहिम मैंदर्गीकर, अफजल सौदागर, तन्वीर रामपुरे, मुश्ताक बागवान, सरफराज शेख, मुबशीर तुळापुरे, डॉक्टर अब्दुल सलाम फारुख बागवान, मतीन मैंदर्गीकर, जावेद बागवान, बाबा बुडन सिंदगीकर, आलिम कल्याणी, यासीम कामतीकर, मुबीन कल्याणी, इम्तियाज दलाल, इक्बाल शेख आदी उपस्थित होते.